नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे सोप्या पद्धतीत भन्नाट रेसिपी. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपीट कसं करायचं, ते पण साधे आणि सोप्या पद्धतीत. तर इकडे मी छोट्या दोन वाट्या घेतलेल्या आहेत रवा, इकडं तेल, इकडं शेंगदाण्याचं कूट, असं भरड घ्यायचं, जास्त बारीक नाही करायचं. इकडं मोहरी, हळद, मीठ, कोथिंबीर आणि हे दोन कांदे आहेत आणि ह्या चार पाच मिरच्या आहेत. ठीक आहे, इकडे मी कढई तापायला ठेवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये रवा टाकूया. हा बघा रवा टाकलाय. आता हा मी भाजून घेते आधी. उपीट खूप छान लागतं बरं का असं केल्यावर, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. हे बघा आता मी भाजून घेते रवा. हे बघा रवा भाजत आलेला आहे आता. हा बघा आपला रवा भाजून झालेला आहे. आता मी कढईमध्ये तेल टाकते. एक तीन ते चार चमचे तेल आहे. आता ह्याच्यामध्ये मी मोहरी टाकलेली आहे. आता मोहरी भाजून घेतली ना मी ह्याच्यामध्ये कांदा आणि मिरची टाकणार आहे. हे उपीट खूप छान लागतं बरं का, आमच्या घरात सगळ्यांना आवडतं हे उपीट. साधं आणि सोपं, बाकी काहीच टाकत नाही मी याच्यात. हे असं छान भाजून घ्यायचं. आता मी एक दोन मिनटं भाजून घेते चांगला कांदा. तर हे बघा आपला कांदा छान भाजलेला आहे. आता याच्यामध्ये मी हळद टाकते. हे बघा हळद टाकून झालेला आहे. आणि ही हळद पण आमच्या घरचीच आहे बरं का. बघा कलर कसा दिसतोय, हे बघा खूप छान आहे.
हे बघा, अजिबात केमिकल नाही, काय नाही, घरचीच आहे. त्याच्यामुळे कलर पण बघा, मी थोडीशीच टाकले तरी किती कलर आला एकदम. आता आपल्याला टाकायचं आहे शेंगदाण्याचं हे कूट. शेंगदाण्याचं कूट का टाकायचं, छान येते चव वगैरे आणि चवीला पण लागतात उपीट. हे बघा, आता मी पाणी टाकते, त्याच्यामध्ये मी मीठ आणि कोथिंबीर टाकते पाण्यातच. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं. बघा, आता हे छान उकळी येऊन द्यायचं. याच्यात मोठे पण शेंगदाणे टाकतात, मोठे पण मी टाकते कधी कधी, कधी कधी असंही करते, दोन्ही पद्धतीने करते. आता हे दोन मिनटं उकळी येऊन देऊ द्या. मग त्याच्यामध्ये आपण घालणार आहे रवा. हे बघा, छान भाजला आहे, जास्त करपलेला नाही आहे, काय नाही एकदम. तुम्हाला दिसतोय का माझा कॅमेरा हलतोय सारखा, का तर मी कॅमेरा असा मोबाईल पकडून करते व्हिडिओ. आता ह्याची उकळी आल्यानंतर मी दाखवते तुम्हाला. हे बघा, आता उकळी आली आहे छान. आता मी ह्याच्यामध्ये रवा टाकते, थोडा थोडा घेऊन हलवायचा, म्हणजे गुठळ्या होत नाही. तर हे बघा, हे बघा आपलं उपीट. आता ह्याला दोन मिनटं वाफ देऊया आपण, ठीक आहे. हे बघा, आपलं उपीट तयार आहे खायसाठी. बघा किती छान झालं एकदम, जास्त असं पाणी नाही झालेलं आणि खूप छान लागतं बरं का. तुम्ही नक्की असं उपीट करू बघा, खूप छान झालेलं आहे. हे बघा, आपलं उपीट तयार झालेलं आहे. तर हे बघा, आपलं उपीट तयार आहे. तर चॅनेलला लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला तर नक्कीच विसरू नका. ठीक आहे, तर धन्यवाद.